तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
जुन्नर तालुक्यामध्ये अपघाताची मालिका थांबताना दिसत नाहीये. गेल्या काही दिवसांमध्येच नारायणगाव येथे मोठा भीषण अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये निष्पाप अकरा जीवांना आपले प्राण गमवावे लागले होते. असाच एक अपघात आज आळेफाटा येथील पुणे नाशिक बायपास जवळ झालेला असून तुम्ही माझ्या मागे बघू शकता की ही ती ट्रॅव्हल्स आहे. त्या ट्रॅव्हल्सची पुढील बाजू ही पूर्णपणे डॅमेज झालेली आहे. या डॅमेज झालेल्या बाजूवरूनच आपल्याला असं समजतंय की हा अपघात किती मोठा झालेला असेल. इथे अस- अ, ज्या ट्रॅव्हल्समध्ये जे प्रवासी होते त्या प्रवाशांना देखील इजा झालेली असेल किंवा इजा झालेली देखील आहे. त्या प्रवाशांना पुढील उपचारासाठी आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलांमध्ये दाखल केलेले आहे. या भीषण अपघातामध्ये अ, जो अपघात झाला त्या अपघाता समोरासमोर इथे स्थानिक नागरिकांनी बघितलेला आहे. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊया की नक्की हा अपघात झाला कसा. हे दादा इथेच राहणारे आहेत ते. अ, दादा, मला सांगाल का हा अपघात नेमकी कसा झाला आणि कोणत्या टायमिंगला झाला?
अपघात ना चार वाजून त्रेपन्न मिनिटांनी झाला अपघात. अपघात झाला त्यावेळेस मोठा जोरात आवाज आला. मी घरी होतो, मी घरी वर झोपलो होतो. मी बघितलं उच- उठून तर आहे ना या ठिकाणी असा धूर निघत होता नाही का. मी पळत आलो तर पळत आल्याच्या नंतर ड्रायव्हर तर ड्रायव्हर बाजूला पडला होता, कंडक्टर आहे ना तो गाडीच्या पुढं पडला होता आणि बाकीचे पॅसेंजर आतमध्ये आरडाओरडा करीत होते. आणि त्यानंतर मग आम्ही नाही का एक एका जणाला उतरून खाली काढलं आणि त्याच्यात चाळीस पंचेचाळीस पॅसेंजर होते. काहींचं कोणचा पाय मोडला, कोणचं हे झाले, मग चाळीस अख्खीच्या अख्खी जखमी ते प्रवासी.
अ, तुम्हाला थोडंफार हे सांगता येईल का की ही गाडी कुठली होती किंवा कुठे जात होती, काय असं सांगता येईल का?
ही गाडी जळगाववरून पुण्याला चाललेली पॅसेंजर गाडी.
अपघातातली ही दुसरी गाडी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा कंटेनर आहे. ट्रॅव्हल जी आहे ती अ, ह्या कंटेनरला पाठीमागून येऊन ठोकली, त्यामुळे ट्रॅव्हलची जी पुढची बाजू आहे ती कंटेनरच्या मागच्या बाजूला धडकून पूर्णपणे काचा काचा देखील झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता की कंटेनरचा हा टायर देखील पूर्णपणे डॅमेज झालेला असून ट्रॅव्हल्सच्या ज्या काचा आहेत त्या पूर्णपणे अ, इथे अ, आलेल्या आहेत कंटेनरवरती. आणि स्थानिक लोकांकडून असं पण कळालेलं आहे की अ, ह्या कंटेनरवरती अ, किन्नर जे होते ट्रॅव्हल्स मधले ते ह्या कंटेनरवरती उडून पडाले, त्याच्यामुळे त्यांना देखील अ, जास्त प्रमाणात इजा झालेली आहे.
आपल्यासोबत इथे स्थानिक गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. अ, दादा, काय सांगाल, तुमचं असं म्हणणं आहे किंवा शासनावरती पूर्णपणे तुमचा असा आरोप आहे की हे जे स्पीड ब्रेकर आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत?
हो, नक्कीच मॅडम, आम्ही इथले रहिवासी आहोत आणि ह्या ठिकाणी खूप म्हणजे खूप ॲक्सिडेंट होतात. अगदी महिन्यातून पाच ते सहा ॲक्सिडेंट होतात. खूप जणांचे जीव पण गेलेले आहेत, अगदी कुटुंबासहित जीव गेलेले आहेत मॅडम. इथं शासनाने याच्यावर काहीतरी ठोस पर्याय अवलंबला पाहिजे, हा स्पीड ब्रेकर काढला पाहिजे आणि रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. ज्या मोजमापात रस्ता आहे त्या प्रमाणात हे रस्त्याचं काम झाले पाहिजे मॅडम. या ठिकाणी खूप म्हणजे खूप ॲक्सिडेंट होतात मॅडम, आम्हाला पाहवत नाही एवढे भयंकर ॲक्सिडेंट होतात.
हा जो साईड पट्टा आहे हा तर पूर्णपणे भरूनच घेतला पाहिजे आणि हा गतिरोधक काढून टाकला पाहिजे. काय काय ते इथं रहदारी एवढी का वस्ती मोठी आहे, खापरवाडी म्हणून आता मोठी वस्ती, लहान मुलं ही ती जाता येतात आणि शाळेतली मुलं जास्तीत जास्त प्रमाणात लई आहेत.
शाळेत जाणार मुलं.
आणि काय आले शासन लक्ष देत नाही, इथं काही डिवायडर पट्टे नाही, काय नाही, काहीच नाही. मला काय म्हणजे हे काढून टाका आणि याचा साईड पट्टा इथं रुंदीकरण वाढून घ्या. कारण आता पाच दहा एक दिवसापूर्वी मोठा कंटेनर पट्टी झालेला आहे, इथं शेंगदाण्याचा ट्रक पलटी झालेला आहे, तो आतापर्यंत वाटतो त्याचा एक एक जीव गेलेला आहे आता दहा दहा दिवसापूर्वी साधारणतः ते डायव्हर हा दोन दिवस झाला
दोन दिवस झाले का ऍक्सिडेंट? दोन दिवस झाले का?
रात्री पण ऍक्सिडेंट झाला इथं.
का ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट आता रात्री पण ऍक्सिडेंट नऊ वाजता एक ऍक्सिडेंट झालेला आहे.
रात्री नऊ वाजता ऍक्सिडेंट झाला इथं. रात्री नऊ वाजता एक नारंगावचा मुलगा होता, इथून डिवायडरवरून गाडी त्याची उडाली, ते जाऊन पडला, त्याचा पाय मोडलाय रात्री.
आम्ही मॅडम इथे बाजूलाच राहतो, भोसले पंपाच्या बाजूला. आम्ही अगदी जीव मुठी धरून जायला लागते इकडे बाजूला, अगदी जवळ आहे पण तरी पण जीव मुठी धरूनच जावं लागते. इकडनं साईडनं अजिबात जा- रस्ता पण एकदम खराब आहे आणि अजिबात जाता पण येत नाही. सगळे असे इथून तिथून पट्टे पण भरलेले नाहीत, काय नाही काय नाही असं पद्धतीने.
आतापर्यंत मला म्हणायचंय मॅडम, आतापर्यंत जेवढे ऍक्सिडेंट झाले तेवढे कुणी वाचलेच नाही. आणि मला काय म्हणायचे की बा शासनाच्या लक्ष देत नाही या रोडकडे. आणि एवढी साईड पट्टा ही पट्टी का काय मॅडम बघ बरं सांग सर, बघा गतिरोधक सुद्धा काय काहीच नाही, इंडिकेटर नाही, काय नाही, याला पट्टे नाही.
इंडिकेटर पण नाही इथं कसला, रेड पण इंडिकेटर नाही, काय नाही.
जो माणूस चुकून नाशिक करून येणार तो एवढा स्पीड नाही ना की त्याला गतिरोधकच कळत नाही. पण मला काय गतिरोधक कळत नाही, मग तुम्ही पट्टे मारा, इथे लाईट लावा, काय तर याची हे करा ना.
दखल
दखल घ्या. काय होतं, इथून जो गाडीवाला जातो तो डायरेक्ट ऍक्सिडेंट होतो, पलटीच होती गाडी त्याची. आता पण ही चौथी पाचवी घटना आहे आणि स- रात्री
महिन्यातून सात आठ दहा वेळा तरी ऍक्सिडेंट होतात.
साईडचा रस्ता आहे तो सुद्धा तिथे अर्धवटच सोडून दिलेला आहे. इथपर्यंत रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, पण तो आजपर्यंत झाला नाही. याच्यावर किती पण अ, कोणी बोललं तर त्याचा कोणी विचार घेत नाही अजिबात कुठल्या प्रकारचा.
आपण पाहिलं की स्थानिकांच्या प्रतिक्रिया या तीव्र आहेत. तुम्ही माझ्या मागे जो गतिरोधक बघता, ह्या गतिरोधक रद- गतिरोधकामुळेच अ, स्थानिकांचं म्हणणं असं आहे की या गतिरोधकामुळेच दहा ते बारा ऍक्सिडेंट जवळपास महिन्यातनं होतात. त्यामुळे कितीतरी जणांना जीव पण गमवावे लागलेले आहेत. शासन ह्या गतिरोधकावरती का काही काम करत नाही किंवा या रस्त्याचे रुंदीकरण का करत नाही, हाच प्रश्न स्थानिकांसमोर उभा राहिलेला आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.